नमस्ते वडगाववासी. परवा आपण नगरपालिका निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. आज प- प्रशासनाने नगरपालिकेचे काही कर्मचारी पाठवून दिले होते. म्हणजे संभाजी तरुण मंडळ ह्या भागातील काय तर सर्वे करायला आले होते. सर्वे करत असताना त्यांनी नगरपालिकेच्या वतीने फॉर्म देण्यात आले की बाबा तुमच्या घरात शौचालय नसेल तर हा फॉर्म भरून तुम्ही शौचालय बांधा. म्हणजे प्रशासन नेमकं करायला काय लागलं आणि नेमकं प्रशासनाच्या डोक्यात काय हे आम्हाला आता काय कळना झाले. आत्ता सर्वप्रथम मला अडचण काय आहे, आत्ता सर्वप्रथम अडचण आहे ते तिथं संडास पहिला काय पण करून त्यांना सुविधा देणं महत्त्वाचं आहे. तुम्ही फॉर्म वाटून नेमकं तुम्हाला करायचं काय आहे? अरे लोकांची घरे अगदी छोटी छोटी आहेत आणि तुम्ही फॉर्म वाटून नेमकं तुम्हाला साध्य काय करायचं आहे? आज त्या काकीचं घर बघा, भारती काकीचं. चला, हे वरती घर आहे ना तुमचं?
होय.
एवढ्या छोट्या घरात राहताय?
होय.
अरे बापरे.
लागल.
काकी, हाईट किती आहे घराची?
मोजा की आता तुम्ही.
त्या आठ बाय दहाची खोली आहे यांची. भारती काकी घरात एकट्याच असतात आणि एकटंच आहेत. भारती काकीच्या आठ बाय दहाच्या ह्याच्यात त्यांनी संडास बांधू शकत नाहीत आणि आज प्रशासनानं संडास पाडून त्यांची खूप मोठी अडचण केलेली आहे. भारती काकी, किती वर्ष झाली इथे राहता तुम्ही?
तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झाले काकी इथे राहतात. अगदी आठ बाय दहाचीच खोली आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घर दिसेल, सगळं किचन बसणं, झोपण्या बसणं, सगळ्या गोष्टी या आठ बाय दहाच्या खोलीतच आहेत. ह्याच्या पलीकडे त्यांची जागा नाही. आता या आठ बाय दहाच्या त्यांनी संडास कुठं बांधू शकते सांगा मला? बांधू शक्य शक्यच नाही. आणि काल प्रशासन येते आणि म्हणते फॉर्म घ्या आणि संडास बांधा. कुठं बांधा? आता खरोखर प्रशासनाच्या डोक्यावर बांधण्याची वेळ झाली असं वाटतंय मला. मला एवढंच म्हणायचं आहे प्रशासनाला की ह्या माणसांच्याकडे तरी बघा, ह्या माणसांच्याकडे तरी बघा, त्यांची परिस्थिती काय आहे, किती घरात राहतात ती, आणि मग तुम्ही फॉर्म वाटा. मला एवढंच सांगायचं आहे, ह्या भारती काकींची खूप मोठी अडचण झालेली आहे आज. आज त्या सुतार काकांचं बघा, त्यांना दिसत नाही डोळ्यानं. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळल. अतिशय वाईट परिस्थिती आहे हो तुमची. अरुण सुतार यांना पूर्वीपासून काहीच दिसत नाही आणि त्यांच्या घरात सुद्धा टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे. आणि लहान मुलगा एक आहे, तो आता बारावी कॉलेज करतोय, बी वाय कॉलेजला तो आता आहे.
कॉलेजला असताना ह्यांच्या घरी कमी होती फक्त आईच आहे, आईच फक्त एकटी कमी होते आणि ह्यांना ते शक्य नाही की आपल्या घरात संडास बांधून सुविधा होण्यासारखी स्वच्छ होण्यासारखी त्यांची परिस्थिती नाही. मला हा व्हिडिओ करायचं माध्यम एवढंच आहे, काल प्रशासन आलंय आणि ह्यांच्या हातात फॉर्म दिलाय की हे फॉर्म घ्या आणि तुम्ही भरा आणि तुम्हाला प्रशासन पैसे देतो म्हणून. आता या आंधळ्या माणसाला दिसणार तरी काय आहे त्या फॉर्मवर? एवढा त्यांचा मुलगा आला आणि बाबा काय बाबा काय म्हणला आणि तो बाबा नंतर त्या मुलग्यानं तो फॉर्म बघितला आणि ते फॉर्म भरून मग तो म्हणला म्हणा पैसे किती भेटणार, पैसे किती भेटणार? तर प्रशासनानं सांगितलं तुम्हाला एवढं पैसे भेटतील. मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, संडास काय वीस तीस हजार मध्ये बांधून होत नाही. ह्यांची इतकी परिस्थिती नाही, कारण का एकमेव घरात कमी होतील आईच आहे, हा मुलगा कॉलेजला आहे आणि वडील हे त्याचे घरीच बसून असतात. मला प्रशासनाला एवढंच म्हणायचं आहे की लोकांच्या त्या परिस्थिती नाही, तुम्ही फॉर्म वाटून तुम्हाला नेमकं सिद्ध काय करायचं आहे? तुम्हाला नेमका ह्या लोकांना सुविधा द्यायची आहे का तुमचं पहिला मनमानी करायची आहे, हे मला पहिला कळू दे. आणि तुम्ही फॉर्म वाटून तुम्हाला नेमकं साध्य काय करायचं आहे? पण फॉर्म वाटताय ते वाटताय तुम्ही, ज्याला अंग अंगठा बहादूर आहे त्याची सही तुम्ही तिसरंच कोणतर करतंय. नेमकं तुम्हाला रेकॉर्डवर आणून दाखवायचं काय की तुम्ही लोकांना जाऊन फॉर्म वाटून सांगा लागलाय की गावाला दाखवायचं आहे का तुम्हाला आम्ही त्यांना सुविधा देतो, ही सुविधा तुम्ही द्यायला लागलाय? अरे गेले आठ आठ नऊ नऊ वर्षापासून एकेकाला तुम्ही पैसे सकट दिलेला नाही अजून पाच हजार रुपये फक्त दिले जा. त्या लोकांच्या तक्रार आता माझ्या पत्रावर आल्यात. त्या लोकांना अजून तुम्ही संडासाचा अठरा हजार रुपये देतो म्हणून सांगितलं, त्यांना अजून पैसे भेटलेले नाहीत. त्यांचं पहिला विचार. आणि तुम्ही नवीन आश्वासन द्यायला लागलाय लोकांना की आम्ही तुम्हाला संडास बांधून देतो, प्रशासनाला पैसे देतो. अरे हाय त्यांचं तर पहिला क्लिअर करा तुम्ही. अरे पहिला आता अडचण आहे ती सोय करायची ते बघा. तुम्ही फॉर्म वाटून काय दाखवायचा प्रयत्न करायला लागला? आम्ही प्रशासन कामात आहे, रेकॉर्डला घेऊन दुसऱ्याच्या सह्या करायला लावून. अरे तुमचं प्रशासनाची जाते तिथे नगरपालिका कर्मचारी सही एकाची अंगठा एकाचा. अरे काय
हा तिकडून दोघा तिघांनी घेऊन आला, तिघजण होती ते माणसं.
बर
आणि तो कोण होता तो साहेब कुठला आहे कोणा म्हटला कोल्हापूरचा साहेब आलाय म्हटला, कोल्हापूरचा.
हा हा
मग मी तिथं बसलो, मला म्हटलं आता ते घ्या म्हणला फार्म आणि अंगठा करा.
हा
तो काय म्हटला अंगठा करा, हा ये ते सही करा.
हा
म्हटलं हा, मी सही करत नाही, मी अंगठा बहादूर आहे.
हा
मग म्हटलं साहेब करतो म्हटलं सही. मग गेली देऊन.
तुमच्या अधि अधिकाऱ्याची सही त्याने कशी काय केली?
ते आता कुणा काय आम्हाला त्यातलं काय माहिती आहे. <laughs> पण माझी सही तो करणार कोण?
बर,
असे दोन तीन ठिकाण तसा करत गेला तो, मी सही करतो चला.
दोन तीन ठिकाणी दोन तीन ठिकाणी तसं करत गेलाय.
होय,
ठीक आहे ठीक आहे, म्हणजे तुम्ही बघितलंय सगळं हे सगळं?
हा इथंच मी बसलोय नव्हता दगडावर.
बर,
तिथं गेला, इकडं मागं बोळकटात गेला.
बर.
किती वर्ष झाली.
काय झाले म्हणला सर?
ती संडास त्याला बांधून दिला म्युन्सिपाल्टीनं.
हा, कोणी दिलं दाब बांधून? बर.
आणि ते सहा आणि त्याला सहा हजार दिलेलेच नाहीत अजून, दिलेलंच नाही.
अजून सहा हजार दिलेले नाहीत.
ते ती बाई लागली ती परवा बांधायला.
बर. म्हणजे त्यांनी फॉर्म भरून वगैरे प्रशासनाला हे करून संडास बांधला.
होय, माग मागं बांधला होता चीफ ऑफिसरनं.
बर बर.
आता प्रशासक आलाय, त्याच्या आधी चीफ ऑफिसर होता, तिने बांधून त्यासनी दिलाय.
हा.
आणि त्याच्या सहा हजार दिलेलेच नाहीत अजून, दिलेलंच नाही.
बर, मग ते अजून सहा हजार दिलेलेच नाहीत. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे काका, ठीक आहे.
कुठलं काय सगळे बावचा सगळा खोळ्यासारखा बावचा यांचा बांधून द्यायच्या मंदात. ती बाई किती वर्षी झाली जातीया, प्रत्येकाला विचारते अजून याच आहे, अजून पैसे याच आहे म्हणते.
काय चाललंय काय तुमचं? तुम्ही नेमकं दाखवाय का लागलाय? अरे महत्वाचा जे प्रश्न आहे तो सोडवा पहिला. अतिशय चुकीचं वागा लागलाय तुम्ही. तुम्हाला नेमकं करायचं काय हे आज तागायत तुम्हाला कळलंच नाही. पहिला त्या लोकांची सोय करणं गरजेचं आहे. तुम्ही हे दाखवून करायचं काय तुम्हासनी? खरोखर हे प्रशासनाचं मला काय कळना झाले, नेमकं ह्यांची बुद्धी भ्रष्ट झाली का काय? आणि खरोखर भ्रष्ट झाली असली तर कुणाचा तर सल्ला घ्या. अरे त्या गोरगरिबांना होणारा त्रास खूप मोठा आहे. ते बघा, तुम्ही हा व्हिडिओ बघा, लक्षात येईल तुमच्या सर्वांच्या. एवढंच मला सांगायचं आहे.